Shani Shingnapurच्या शनिदर्शनामध्ये देवस्थानकडून आता काही मोठे बदल करण्यात आले. शनिदर्शन रात्री बंद राहणार आहे. अकरा जून पासून रात्री साडे दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत हे दर्शन बंद असेल. स्वच्छतेच्या कारणासाठी मंदिर देवस्थाननं हा निर्णय घेतलेला आहे. अहिल्यानगर इथल्या Shani Shingnapur इथं शनिदर्शनामध्ये देवस्थानकडून हे काही बदल करण्यात येत आहेत. अकरा जून पासून रात्री साडे दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दर्शन भाविकांसाठी बंद असणार आहे आणि स्वच्छतेच्या कारणास्तव मंदिर बंद राहणार असल्याची देवस्थानकडून माहिती देण्यात आली आहे. देशभरातून भाविक Shani Shingnapur इथं दर्शनासाठी येत असतात आणि आतापर्यंत शनिदर्शन चोवीस तास सुरू होतं, मात्र आता रात्रीच्या वेळी दर्शन बंद राहणार आहे आणि त्याबरोबरच ग्रामस्थांसाठी स्वतंत्र दर्शन रांग सुरू करण्यात येणार आहे. यावेळी आधार कार्ड तपासूनच गावकऱ्यांना सोडलं जाईल.
दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस पासून Shani Shingnapur येथील श्री शनिदेवाचे दर्शन रात्री दहा तीस ते पहाटे चार वाजेपर्यंत बंद स्वच्छतेच्या कारणा कारण कारणास्तव बंद राहणार आहे. हा निर्णय देवस्थान विश्वस्त समिती व शिंगणापूर ग्रामस्थ यांच्यामध्ये संयुक्त बैठक होऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु <clears throat> Shani Amavasya, Gudi Padwa, Shani Jayanti इत्यादी उत्सवाच्या दिवशी मात्र मंदिर पूर्वीप्रमाणे चोवीस तास खुलं राहील.
Zee चोवीस तास.